सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
रिक्षा बंद करायला.
मी मोहन भैया सुभाषराव कुलकर्णी, प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण जागेसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवतोय. माझ्यासोबत महिला प्रवर्गातून जमखंडी शबाना मेरासाहेब याताई या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून आज जवळजवळ सर्वच मतदारापर्यंत आम्ही या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मतदार संघात, या प्रभागामध्ये ज्या काही जुन्या नगरसेवकांना निव निवडून देण्यात आलं होतं, त्यांच्या माध्यमातून कोणतीही विकास कामं या ठिकाणी झालेली नसल्यामुळं नागरिकांच्यातून प्रचंड नाराजी आहे आणि निश्चितपणे या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला अतिशय पोषक वातावरण आहे. स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णींचा वारसा आणि त्यांचा विचार या जत प्रभागात आणि शहरात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचलेला आहे. त्यांचेच विचार काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे नेते विक्रमदादा सावंत तसेच मार्गदर्शक प्रकाशरावजी जमदाडे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवत आहे. प्रत्येक मतदाराला वैयक्तिक गाठीभेटीवर आमचा भर आहे आणि मतदारांना आम्ही निवडून आल्यानंतर या प्रभागामध्ये कोणकोणती विकास कामं करणार आहे याबद्दल आम्ही विजन देतोय. त्यासाठी निश्चितपणे विक्रमदादांच्या माध्यमातून विजन म्हणून आम्ही एक या ठिकाणी पुस्तिका काढली आहे, ती पुस्तिकासुद्धा आम्ही देतोय आणि त्या पद्धतीनं निश्चितपणे आज जर बघितलं, आता दोन तीन दिवस मतदानाला राहिलेले आहेत, तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय नाना अशोकदादा शिंदे यांना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमच्या प्रभाग नऊ मध्ये आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे आश्वासित करतो की दोन तारखेला सर्व मतदार अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला मतदान करून आशीर्वाद देतील आणि तीन तारखेला ह्या काँग्रेस पक्षाच्या दोन उमेदवार आणि नगराध्यक्षाचा गुलाल हा शंभर टक्के ठरलेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहे.
सेवक मुन्ना पखाले, प्रभाग क्रमांक नऊ मधून माझी बहीण शबाना मीरासाहेब जम जमखंडी हे इतर मागासवर्गीय महिला प्रवर्गातून निव निवडणूक लढवित आहे. तसेच सर्वसाधारण पुरुष गटातून मोहन भैया कुलकर्णी व नगराध्यक्षासाठी सुजय नाना शिंदे हे निवडणूक लढवित आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हात आहे. तरी सर्वांनी हातासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती.